प्रचंड चक्रीवादळ मोंथामुळे आंध्र प्रदेशात पोहोचलेलं आहे आणि कोनासीमा जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात वारे वाहत आहेत आणि त्यामुळे जिल्ह्यात हाहाकार माजलाय. यात आतापर्यंत दोघांचा बळी गेलाय, काही झाडं उन्मळून पडली आहेत. अनेक भागात शेकडो नारळाची झाडं आणि विजेचे खांबही अक्षरशः उन्मळून पडले. तो ओडाला रेवू तसंच आंतरवेदी यासह अनेक समुद्र किनाऱ्यांवरती प्रचंड लाटा उसळत आहेत. सात हजाराहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. मोंथा चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेशात केळी पिकाचंही प्रचंड नुकसान झालंय. तर मोंथाचा प्रचंड फटका हा आपल्याला या दक्षिणेकडील तर मोंथा चक्रीवादळ आणि अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा यामुळे समुद्र खवळण्याची शक्यता आहे. जोरदार वारे आणि अस्थिर हवामानामुळे इकडे मुंबईकडे गेटवे ते मांडवा जलवाहतूक सेवा ही पुन्हा एकदा आज बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली आहे. मालदारची बोट मात्र तात्पुरत्या स्वरूपामध्ये सुरू राहणार आहे. हवामान विभागानं तीन नंबरचा इशारा दिलेला आहे आणि त्यामुळेच अलिबाग, मुरुड, काशीद, रेवदंडा आणि उरण परिसरामध्ये सुद्धा सगळ्या मच्छीमारी करणाऱ्या बोटी या किनाऱ्या. तर मोंथा चक्रीवादळामुळे कोकणात समुद्र खवळलाय. मासेमारीसाठी गेलेल्या उरणमधल्या तीन बोटींचा संपर्क तुटलाय. न्हावाशेवा गावातल्या या तीन बोटी आहेत, यात जवळपास पन्नास खलाशी आहेत, मात्र त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नाहीये. कोस्टगार्ड, नेव्ही, मत्स्य विभाग यांच्या माध्यमातून बेपत्ता झालेल्या बोटी दाखल झालेल्या आहेत. मोंथा वादळ आणि अरबी समुद्रातला कमी दाबाचा पट्टा यामुळे समुद्रातील मासेमारी देखील पूर्णपणे ठप्प झाली आहे.